नमस्कार, आपण पाहताय lokrajyanews24. पाहुयात महत्त्वाची बातमी. येरवडा परिसरातील ताडीगुत्ता येथे स्कूटरच्या डिक्कीमध्ये गांजा ठेवून त्याच्याकडे येणाऱ्यांना विक्री करणाऱ्या तरुणाला येरवडा पोलिसांनी अटक केली आहे. विठ्ठल गुमाणे असं अटक केलेल्या तरुणाचं नाव आहे. पोलीस अंमलदार अमोल गायकवाड आणि विशाल निलक यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की एक जण ताडीगुत्ता येथे गांजाची विक्री करण्यासाठी येणार आहे. ही बातमी सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील सोळुंके यांनी वरिष्ठांना कळवली. पोलिसांनी ताडीगुत्ता येथे सापळा रचला. रात्री 10:30 वाजता एक जण संशयितरित्या तेथे दुचाकीसह आला होता. पोलिसांनी विठ्ठल गुमाणे याला ताब्यात घेतलाय. त्याच्याकडील दुचाकीच्या डिक्कीमध्ये 2 किलो 24 ग्रॅम गांजा मिळून आलाय. अप्पर पोलीस आयुक्त मनोज पाटील, पोलीस उपायुक्त हिम्मत जाधव, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रांजली सोनवणे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक रवींद्र शेळके, गुन्हे निरीक्षक पल्लवी मेहर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील सोळुंके, हवालदार दत्ता शिंदे, तुषार खराडे, किरण गुटे, सागर जगदाळे, पोलीस अंमलदार अनिल शिंदे, दत्तात्रय शिंदे, प्रशांत कांबळे, विशाल निलक, अमोल गायकवाड, बालाजी सोगे, स्वप्नील घोलप यांनी ही कामगिरी केली आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या lokrajyanews24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.